नमस्कार. मला परवा एकानं सहज विचारलं, का हो तुम्ही नेहमी आनंदी दिसता, याचं रहस्य काय? तुम्हाला काही दुःख नाही का? तर मी त्याला म्हणालो, अहो दुःख करीत राहायला वेळच मिळेना हो. मी खूप ठरवतो की चला आता थोडा वेळ आपल्याला मिळाला आहे तर थोडं दुःख करीत बसू आपण, पण कसं काय राव, लगेच कोणाचा तरी फोन येतो, थोडा वेळ झाला की कोणीतरी भेटायला येतो, मग त्याच्याशी बोलण्यात वेळ जातोच, मग आता दुःख करा कधी? माझे उत्तर ऐकून तो हसायलाच लागला. मग म्हणाला, अच्छा अच्छा, असं आहे तर, म्हणजे तुम्हाला दुःख आहे पण ते व्यक्त करायला किंवा मनातल्या मनात वाटून घ्यायला किंवा कुढायला तुम्हाला वेळ मिळेला, असंच ना? तर मी म्हणलं हो. मग पुढे मी त्याला म्हणालो, अहो इतरांना कसा वेळ मिळतो थोडा थोडा, कधी कधी मधून मधून, पण मला दुःखामुळे थोडं मनातल्या मनात कुढायलासुद्धा वेळ मिळेना. आता तेच माझं एक दुःख होऊन बसलं. असं उत्तर देऊन मी त्याला पुन्हा एकदा हसवलं. नंतर तोच म्हणाला, वा सर, मी फक्त 5 मिनिट तुमच्याजवळ आलो तर तुम्ही मला हसवलं, धन्यवाद. मग मी त्याला म्हणालो, अहो त्यात काय धन्यवाद, असं सर्वांनी थोडं भेटून बोलून त्यांना हसवण्यातच आमचा पूर्ण वेळ जातो. त्यांचं दुःख थोडं कमी होत असेल, पण आमचं दुःख आम्ही कधी साजरं करणार? वेळ तर पाहिजे त्यासाठी. माझं बोलणं तो ऐकत राहिला. पुढे मी त्याला म्हणलं, तुम्हाला सांगतो, याचा एक अनुभव आपल्याला असा आला की आपण इतरांना जेवढा आनंद वाटू तेवढं आपलं दुःख थोडं कमी होतं, आपल्या मनाला समाधान मिळतं, हलकं हलकं वाटतं. इतरांचं दुःख तुम्ही थोडा वेळ त्यांना विसरायला लावा आणि मग पहा आपला मनशांती मिळते, त्यामध्ये आपलं दुःख पार विरून जातं. तुम्ही एकदा अनुभव घेऊन तर पहा. माझं बोलणं ऐकून त्याने प्रेमभराने मला शेकहँड केला आणि तो निघून गेला.